जयंत विष्णू नारळीकर हे भारतीय खगोलशास्त्रातील तेजस्वी तारा आणि मराठी साहित्याचे प्रेरणास्थान होते. त्यांचा हॉयल नारळीकर सिद्धांत फ्रेड हॉयल यांच्यासोबत विकसित केलेला विश्वाच्या उत्पत्ती आणि गुरुत्वाकर्षणाच्या गूढांचा उलगडा करणारा ठरला. स्टेडी स्टेट कॉस्मॉलॉजी आणि क्वांटम कॉस्मॉलॉजीतील त्यांचं संशोधन विश्वाच्या रहस्यांना उलगडणारे होते. पुण्यातील आयुकाची स्थापना करून त्यांनी खगोलशास्त्राच्या संशोधनाला नवा आयाम दिला. नारळीकर यांचे मराठी साहित्यातील योगदान तितकेच उल्लेखनीय आहे. वामन परत न आला, यक्षांची देणगी यांसारख्या विज्ञान कथांनी तरुणांच्या मनात विज्ञानाची जिज्ञासा पेटवली. त्यांच्या लेखनातून विज्ञान आणि साहित्याचा अनोखा मेळ साधला गेला, ज्यांनी मराठी साहित्यात नव्या प्रवाहाला जन्म दिला. पद्मभूषण, पद्मविभूषण आणि रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे मानद सदस्यत्व अशा सन्मानांनी त्यांचा गौरव झाला. आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे दुःखद निधन झाले, पण त्यांचे वैज्ञानिक संशोधन आणि साहित्यिक वारसा कायम प्रेरणा देत राहील. नारळीकरांचे कार्य म्हणजे विश्व आणि साहित्य यांचा एक अविस्मरणीय संगम. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.